बागेमध्ये आहोत. मोसंबीला जसा कॅन्सर म्हणू आपण डिंक्या, तसाच रोग हा या संत्रा बागेवर सुद्धा असतो. आणि एक फवारणी दिल्याने संत्रा बागेवरचा हा जो डिंक्या, तर लाईव्हमध्ये दाखवायचं कारण असं की याला एडिट करता येणार नाही आणि तुम्हाला जसा आहे तसा पाहता येईल. तर हा जो बाग आहे हा संत्र्याचा आहे. किती वर्षाचा आहे साहेब हा बाग?
बाग असेल 8 वर्ष, 8-9 वर्षाचा.
9 वर्ष. हा 9 वर्षाचा असा हा बाग आणि याच्यामध्ये डिंक्या नावालाही राहिला नाही. तर सेंद्रिय पद्धतीनं वापर करून त्यांनी हा डिंक्या घातलेला आहे आणि एका फवारणीत डिंक्या जातो, हे आपल्यासाठी एक फार विशेष बाब आहे मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी, विशेष करून मोसंबीसारख्या पिकासाठी. आपल्या इकडं झाडाची झाडं चालले, बागचे बाग चालले ह्याच सगळ्या गोष्टीमुळं. आणि आपण जर बघत असाल तर या ठिकाणी कुठल्याही झाडाला डिंक्या नाही. आणि तसं पाहिलं तर मी आता सध्या नागपूर, अमरावती, वर्धा याच्यामध्ये संत्र्या बेल्टमध्ये आहे आणि पाहतोय याच्यामध्ये मी आता ही सगळे झाडं बघतोय तर त्याला डिंके भेटतो का, तर डिंक्या भेटत नाही. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली prayoshala यूट्यूब चॅनलवर आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण डिंक्या कुठं सापडतोय का हे बघतोय. एक झाड तुम्हाला दाखवलं जे की नवीन त्याला जो साल आहे ती साल आलेली आहे, पूर्ण डिंक जो आहे जळून गेलेला आहे. तशाच प्रकारे कारण की 8 वर्षामध्ये आपल्या झाडाला भरपूर डिंक हा आलेला असतो. तर सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी आपली शेती आपली prayoshala सबस्क्राईब नक्कीच करा जर केलं नसेल तर. आता आणि सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांनी काय काय उपाययोजना केल्या ते तुम्हाला नक्कीच सांगतो. तर सध्या थांबतो. सर्वांना राम राम.
जनावर चारायला सोडता नाही, जनावर इथल्या आतापर्यंत नाही सोडलं. 4-5 दिवस हे चारले नाही वाटते. रविवारीच नाही म्हणजे जवळपास 100-125. पण ते आता कसं आहे, ओला आहे.